हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं नुकतेच रायगड परिक्रमा आणि तळागड मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला बघत आहेत हाच विचार करून वागणारा शिवभक्त ही चळवळ झाली पाहिजे, असं प्रतिपादन यावेळी शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी केलंय. तर यावेळी वेगवेगळ्या ठिकाणांवरनं जवळपास 520 शिवभक्त या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. रक्ताचं नातं निर्माण करण्यासाठी हिंदवी परिवार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला बघतायत हा विचार करून वागणारा शिवभक्त ही चळवळ झाली पाहिजे, असं प्रतिपादन शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी केलंय. हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित रायगड परिक्रमा आणि तळागड मोहिमेच्या दरम्यान शिवचरित्रकार डॉक्टर शेटे बोलत होते. यावेळी माजी राज्यमंत्री बच्चू कडू, रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे तसेच माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार, उपजिल्हाधिकारी नितीन व्यवहारे, DYSP Shankar काळे, मुख्य कार्यकारी अधिकारी महाड तसेच धनंजय कोळेकर, दुर्गभ्रमंतिकार श्रीकांत कासट, राहुल वारंगे, पोलीस निरीक्षक संतोष जाधव, मोहन खांबे, चेतन सुर्वे तसेच हिंदवी परिवार सचिव डॉक्टर संभाजी भोसले, मोहीम सरनोबत महेश शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते. शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणालेत की जीवनामध्ये कर्तव्यनिष्ठा असावी. शिवभक्तांमधील कौशल्य राष्ट्राच्या कामासाठी यावं हाच परिवाराचा मुख्य उद्देश आहे. राष्ट्रप्रथम वंदे मातरम ही भूमिका घेऊन चालणारी हिंदवी परिवार राज्यव्यापी सामाजिक संस्था आहे. संस्थेच्या वतीनं दरवर्षी हिवाळी आणि पावसाळी मोहीम आयोजित करण्यात येते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधील मावळ्यांना एकत्रित करून गडकोट पदभ्रमंती मोहीम आयोजित करण्यात येते. या हिवाळी मोहिमेच्या आदल्या दिवशी संबंधित गडाचे ऐतिहासिक महत्त्व डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी तर भौगोलिक ओळख दुर्ग अभ्यासक श्रीकांत कासट यांनी सांगितलंय. यावेळी प्राध्यापक श्री कासट सर लिखित शिवतीर्थ रायगड या पुस्तकाचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तर शिवभक्तांना ते पुस्तक या ठिकाणी वितरित देखील करण्यात आलंय. मोहिमेच्या पहिल्या दिवशी मान्यवरांच्या सोबत सर्व शिवभक्तांनी रायगड सर करून गडावरील प्रत्येक ऐतिहासिक ठिकाणांची माहिती घेतली आहे. शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे सरांनी यावेळी उपस्थितांना गडाविषयी मार्गदर्शन केलं. रायगडावरनं पायउतार झाल्यानंतर संध्याकाळी महाड येथील चौदार तळ्याच्या जवळ छत्रपती शिवराय ते महामानव भीमराव या विषयांवरती डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी व्याख्यान दिलंय. शिवप्रेमी आणि आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते.
मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी रायगडचे जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांना हिंदवी परिवाराच्या वतीनं सह्याद्री भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. तिथून रायगड परिक्रमेला सुरुवात करण्यात आली. परिक्रमेनंतर हरिभक्तपरायण बेटकर महाराजांच्या मठामध्ये झालेल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांनी मोहिमेसंदर्भात सांगताना आपणही परिवाराचा एक घटक आहोत आणि सह्याद्री भूषण पुरस्कार प्रदान केल्याबद्दल त्यांनी परिवाराला धन्यवाद दिलेत. शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी तळागडची ऐतिहासिक माहिती तर दुर्गभ्रमंतीकार श्रीकांत कासट यांनी भौगोलिक माहिती दिली आहे. मोहिमेमध्ये नव्यानं सहभागी झालेल्या शिवभक्तांनी आपले अनुभव यावेळी कथन करून हिंदवी परिवाराच्या कार्याचं कौतुक केलंय. हिवाळी मोहिमेच्या शेवटच्या दिवशी महाडजवळील तळागड राजमाता जिजाऊंच्या स्मारकाला अभिवादन तसेच तिथून जवळच असणाऱ्या जलदुर्ग मुरुड जंजिरा बघण्यासाठी जलपर्यटन करण्यात आलं. उपस्थित सर्व शिवभक्तांनी मोहिमेविषयी समाधान व्यक्त केलंय. यावेळी कोणास दुखापत देखील झाली नाही आणि कुठला व्यत्यय न येता मोहीम यशस्वीरित्या पार पडली आहे. मोहिमेमध्ये सोलापूर, अहिल्यानगर, अकलूज, अकोला, अमरावती, बीड, भुसावळ, बुलढाणा, जालना, मंगळवेढा, वाशिम, मिरज, नागपूर, नाशिक, राहुरी, शेवगाव, पारनेर, पुणे, फलटण, कोल्हापूर येथील 520 शिवभक्त सहभागी झाले होते.
शिवराय. हिंदवी परिवाराच्या ग्रुपमध्ये गेले 20 वर्षापासून आम्ही ट्रेक करतोय आणि आज छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगडावर आमची मोहीम आहे. अतिशय मनापासून आनंद या मोहिमेचा आहे की जिथे छत्रपतींनी आपली राजधानी रायगड आपल्या राज्य स्वराज्य निर्मितीसाठी इथे तयार केलेली होती आणि त्या भूमीला आज प्रथमतः आपल्याला स्पर्श करताना अत्यंत आनंद होत आहे. छत्रपतींच्या या पावनभूमीमध्ये आल्याचं एक मनस्वी समाधान या निमित्ताने लाभतंय. हिंदवी परिवाराचे शतशः आभार.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, रायगड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.